सेनगाव तालुक्यातून होणारा अवैध वाळू उपसा व वाहतूक थांबवण्यास असमर्थ करणाऱ्या तहसील प्रशासनाला जागं करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज शनिवारी दिनांक 15 रोजी दुपारी तहसील कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन केलं. यानंतर अवैध वाळू न थांबल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सेनगाव तालुक्यातील मागील काही दिवसापासून बेसुमार वाळू घाटावरून वाळू उपसा करून वाहतूक केली जाते. विशेष म्हणजे ही वाळू वाहतूक थांबवण्यासाठी प्रशासनाने पथकं देखील तयार केली आहेत. मात्र या पथकांची भरारी भलतीकडेच असल्यानं वाळू तस्करांना रान मोकळं झाल्याचा आरोप करण्यात आलाय. दरम्यान एकीकडे बेसुमार वाळू उपसा करून वाहतूक होत असताना दुसरीकडे घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना बांधकामासाठी वाळू मिळत नसल्यानं शेकडो घरकुलांचं बांधकाम ठप्प झालंय. याकडे मात्र प्रशासनाचे साफ दुर्लक्ष होत आहे असा आरोपही करण्यात आला. त्यामुळे प्रशासनाने तालुक्यातून होणारा अवैध वाळू उपसा, वाळू वाहतूक थांबवून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. हे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलंय. यावेळी अनेक शिवसैनिकांची त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.